Let's go.
नमस्कार मित्रांनो, चला इंग्रजी बोलूया. दिनांक एकतीस मे दोन हजार चोवीस, शुक्रवार. आज आपण हॅव आणि हॅज यांचे भूतकाळाचे रूप हॅड हे आहे. हॅड च्या जवळ होते, ला होते, चे होते, च्या मालकीचे होते. या अगोदर सुद्धा आपण अनेक व्हिडिओ केलेले आहेत. टू हॅव ची वर्तमान काळातील रूपे आपण पाहिलेले आहेत. त्याचप्रमाणे टू बीची am is are, was were, shall be, will be ही सुद्धा रूपे व त्यांची वाक्य आपण पाहिलेली आहेत. आपण त्यांचासुद्धा मागील व्हिडिओ पाहून सराव करावा. तर आज आपण ए टू हॅवची भूतकाळातील सोपी वाक्य, विधानार्थी वाक्य. I had a car, माझ्याजवळ एक मोटार होती. We had cars, आमच्याजवळ मोटारी होत्या. You had a car, तुझ्याजवळ एक मोटार होती. You had cars, तुमच्याजवळ मोटारी होत्या. He had a car, त्याच्याजवळ एक मोटार होती. She had a car, तिच्याजवळ एक मोटार होती. It had a kitten, त्याच्याजवळ एक मांजरीचे पिल्लू होते. तिच्याजवळ एक मांजरीचे पिल्लू होते. They had cars, त्यांच्याजवळ मोटारी होत्या. बी टू हॅवची भूतकाळातील सोपी वाक्य, नकारार्थी वाक्य. I had not a car, माझ्याजवळ एक मोटार नव्हती. We had not cars, आमच्याजवळ मोटारी नव्हत्या. You had not a car, तुझ्याजवळ एक मोटार नव्हती. You had not cars, तुमच्याजवळ मोटारी नव्हत्या. He had not a car, त्याच्याजवळ एक मोटार नव्हती. She had not a car, तिच्याजवळ एक मोटार नव्हती. It had not a kitten, त्याच्याजवळ एक मांजरीचे पिल्लू नव्हते. तिच्याजवळ एक मांजरीचे पिल्लू नव्हते. They had not cars, त्यांच्याजवळ मोटारी नव्हत्या. सी टू हॅवची भूतकाळातील सोपी वाक्य, प्रश्नार्थक वाक्य. Had I a car, माझ्याजवळ एक मोटार होती का? हॅड we cars, आमच्याजवळ मोटारी होत्या का? हॅड you a car, तुझ्याजवळ एक मोटार होती का? हॅड you cars, तुमच्याजवळ मोटारी होत्या का? हॅड he a car, त्याच्याजवळ एक मोटार होती का? हॅड she a car, तिच्याजवळ एक मोटार होती का? हॅड it a kitten, त्याच्याजवळ एक मांजरीचे पिल्लू होते का? तिच्याजवळ एक मांजरीचे पिल्लू होते का? हॅड they cars, त्यांच्याजवळ मोटारी होत्या का? डी टू हॅवची भूतकाळातील सोपी वाक्य, नकारार्थी प्रश्नार्थक वाक्य. Had I not a car, माझ्याजवळ एक मोटार नव्हती का? हॅड we not cars, आमच्याजवळ मोटारी नव्हत्या का?
Had you not a car? तुझ्याजवळ एक मोटार नव्हती का? Had you not cars? तुमच्याजवळ मोटारी नव्हत्या का? Had he not a car? त्याच्याजवळ एक मोटार नव्हती का? Had she not a car? तिच्याजवळ एक मोटार नव्हती का? Had it not a kitten? त्याच्याजवळ एक मांजरीचे पिल्लू नव्हते का? तिच्याजवळ एक मांजरीचे पिल्लू नव्हते का? Had they not cars? त्यांच्याजवळ मोटारी नव्हत्या का? <clears throat> या प्रकारे आपण सराव करायचा आहे. We have आपण या ठिकाणी बत्तीस वाक्यरचना केलेल्या आहेत. विधानार्थी, नकारार्थी, प्रश्नार्थी आणि नकारार्थक व प्रश्नार्थक अशा एकूण चार प्रकारच्या वाक्यरचना केलेल्या आहेत. आपण यांचा मोठ्या प्रकारे सराव करायचा. नवीन एक कॉमन नाऊन घेऊन अशा प्रकारे तुम्हाला बत्तीस वाक्यरचना करता येतील व असा सराव करता करताच तुमचा आत्मविश्वास वाढेल. नक्कीच तुम्हाला इंग्रजी चांगल्या प्रकारे बोलता येईल. In this way you have to make thirty two sentences, use different common nouns and write down them and read aloud them. Definitely you can speak English, you can increase your confidence and no doubt about your speaking English. Thank you so much.
Let's go.